मागील 10 दिवसापासून सुरू असलेल्या गणेशोत्सवात 10 दिवस घरोघरी विराजमान गणेशांची मनोभावे पूजा अर्चना करून आपल्या लाडक्या गणरायांच्या विसर्जनाची लगबग अनंत चतुर्थीला दिसून आली. दुपारपासूनच गणपती विसर्जनाला नागरिकांची गर्दी कोलार तटावर होणार याकरिता हर्षला राणे, मुख्याधिकारी नगरपालिका सावनेर तसेच ठाणेदार मारुती मुळूक यांच्या संयुक्त प्रयत्नातून शहरातील गांधी चौक, बाजार चौक तसेच नदीकाठच्या विसर्जन स्थळावर अनेक जलकुंभ व निर्माल्य संकलन कठडे निर्माण केल्याने नागरिकांना गणेश विसर्जनास सोयीचे झाले. मागील अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे सर्व नदीनाले दुथडी भरून वाहत आहे. अशातच गणेश विसर्जनाचे महापर्व व नदीकाठी उसळणारी गर्दी तसेच गणेश विसर्जनाला कोणतेही अनुचित प्रकार घडू नये, गालबोट लागू नये याकरिता तहसील प्रशासन, नगर प्रशासन, पोलीस प्रशासन, लॉयन्स क्लब, पत्रकार बांधव व अनेक सामाजिक संस्थांच्या पुढाकाराने नदीकाठची पाहणी करून नदीला असलेल्या भरपूर पुरामुळे घाटावर साचलेल्या चिखलामुळे नदीत गणेश विसर्जनास त्रास तसेच अप्रिय घटना घडण्याची शक्यता बढावण्याचे एकच चित्र उद्भवले असता नदीवरील गणेश विसर्जन स्थळाला सुरक्षिततेचे कठडे व पोलिसांचा तगडा बंदोबस्त सोबतच अनेक कृत्रिम जलकुंभ व निर्माल्य संकलनाची व्यवस्था करण्यात आली होती. तर विसर्जन स्थळी उद्भवणारी गर्दी व सुरळीतपणे विसर्जन व्हावे याकरिता समाजसेवी संस्था लॉयन्स क्लब सोबतच समाजसेवी तसेच नगरसेवक आदींनी पुढाकार घेतला. तर नागरिकांनीही जलकुंभात गणेश विसर्जनास पसंती देत त्यांच्या प्रयत्नास यशस्वी केले हे विशेष. पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.